नमस्कार, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. साडेचार इंचाची तयार बाही जी आपण कालच्या व्हिडिओमध्ये केली होती तीच बाही आज आपण बरोबर फ्रंट आणि बॅक साईडला कशी जोडायची ते पाहूया. चला तर मग आता आपण बाही जोडायला सुरुवात करूया. बॅक आणि फ्रंट, सर्वात प्रथम आपण फ्रंट साईडची बाही जोडून घेऊया. फ्रंट साईड म्हणजे जी बाही आपल्या उजव्या हाताला येते किंवा जी जोडताना समोरच्या साईडने येते ती बाही फ्रंटची असते. उजव्या हाताची बाही म्हणजे फ्रंट साईड, ज्याचा खोलगट भाग समोरून येतो. अशा पद्धतीने समोरच्या भागाला खोलगट भाग ठेवायचा वरच्या साईडने आणि पूर्ण बाही सर्वप्रथम मोजून घ्यायची. जर बाही कमी जास्त झालेली असेल तर आपल्याला लगेच लक्षात येऊन जाईल, त्यासाठी बाही मोजूनच बाही जोडायची प्रत्येक वेळेला. तर आता समोरच्या भागाकडून आपण बाही जोडायची. हा आहे आपला फ्रंट साईड म्हणजे उजव्या हाताची बाही, ती आपण समोरून जोडणार आहोत. अशा पद्धतीने समोरच्या साईडच्या मोंढ्यावर ठेवूया आणि अर्धा इंचावर शिलाई करून घेऊया. अर्धा इंचापासून शिलाई करायला सुरुवात करायची. पूर्ण बाही अर्धा इंचावरच आपल्याला जोडायची. त्यामध्ये मोंढ्याचा पण अर्धा इंच भाग आणि बाहीचा पण अर्धा इंच भाग आला पाहिजे. अशा पद्धतीने बाही खेचायची नाही किंवा मोंढा पण खेचायचा नाही आणि सर्व बाही जोडून घ्यायची. अगदी सावकाशपणे पूर्ण बाही आपल्याला पूर्ण मोंढ्याला जोडून घ्यायची. अशा पद्धतीने ही आपण फ्रंट साईडची पूर्ण बाही जोडून घेतलेली आहे. तर पाहू शकता फ्रंट साईड बरोबर फ्रंट साईडलाच आलेला आहे. बऱ्याचशा मैत्रिणींना फ्रंट आणि बॅकचं जर कन्फ्युजन होत असेल किंवा खोलगट आणि उंच भागाचं, तर त्यांनी माझा बाही कटिंगचा व्हिडिओ बघा, म्हणजे बाही कशा पद्धतीने कट करायची ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता आपण मोंढ्याच्या आपला जो शोल्डरचा साईड आहे त्या ठिकाणी आपण पाव इंचावर शिलाई देऊन ही बाही उंचीला व्यवस्थित करून घेऊ. आता आपण बॅक साईडची बाही जोडून घेऊया. हा आहे आपला बॅक साईड म्हणजे उंच भाग जो पाठीमागच्या साईडला येतो आणि जी बाही डाव्या हाताची असते. अशा पद्धतीने ही पण बाही मोजून घ्यायची. मोजून घेऊन पहिली बाही ज्या पद्धतीने जोडली त्याच पद्धतीने ही पण बाही आपण जोडून घेऊया. अर्धा इंचावर ही पण बाही आपण जोडून घ्यायची. साधी बिना अस्तरची बाही आहे ही. याचं कटिंग कसं करायचं साडेचार इंचाच्या बाहीचं ते मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवरती, ते तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन पाहू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चॅनल सबस्क्राईब करून ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. अशा पद्धतीने न खेचता ही पण बाही आपल्याला जोडून घ्यायची. अशा पद्धतीने दोन्ही पण बाह्या आपल्या जोडून झालेल्या आहेत. व्यवस्थित सर्व जोड चेक करून घ्यायचे, कमरेचा जोड, मोंढ्याचा जोड आणि बाहीचा दंड घेराचा जोड, ते कमी जास्त आहेत का ते लगेच चेक करून घ्यायचे. आपले दोन्ही साईडचे जोड अगदी व्यवस्थित आलेले आहेत. दोन्ही बाह्या एकमेकांवर ठेवायच्या आणि चेक करून घ्यायचं शोल्डर, बाहीची उंची व्यवस्थित आलेली आहे की नाही. पाहू शकता अगदी एकसारख्या दोन्ही पण बाह्या आपल्या आलेल्या आहेत.
हा आहे फ्रंट साईड म्हणजे समोरचा भाग, जो आपण बाही कटिंग केल्या केल्या बाहीवरती मार्क केला होता. आणि हा आहे आपला बॅक भाग, बॅक साईडचा भाग म्हणजे डाव्या हाताचा. आता ही जी आपण पायपिंग केलेली पट्टी आहे ती थोडीशी पलटी झाल्यासारखी वाटते, कारण की आपण अस्तरची पायपिंग केली होती त्यामुळे. आता आपण ह्याच्यावरती एक शिलाई करून घेऊ, जेणेकरून फिनिशिंग छान येते. आणि जी पट्टी आहे ती पलटत पण नाही गळ्या साईडने. पूर्ण पट्टीवरती आपली जी पट्टी एक्स्ट्रा राहिलेली आहे पायपिंगची त्याच्यावरती शिलाई करून घ्यायची. पायपिंगच्या पट्टीवरती शिलाई दिल्यामुळे गळ्याची जी साईडची पायपिंगची पट्टी आहे ती वरच्या साईडने अशी उलटी पडत नाही किंवा पायपिंग उलटी पडत नाही आणि फिनिशिंग पण छान येते, कारण हा साधा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे असा प्रॉब्लेम होऊ शकतो. अशा पद्धतीने दोन्ही पण बाह्या आपण जोडून घेतलेल्या आहेत. तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि अश्विनी फॅशनवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर काही प्रश्न असेल तर ते कमेंट करून विचारा. भेटू पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.